मालदेश नगरी चोवीस तास न्यूज रोखोक बातम्या आणि परच काही श्री भगवान महावीर स्वामी जन्म कल्याण दिवशी शुभेच्छा बॅनर होल्डिंग बॅनर इत्यादी अतिरिक्त खर्च टाळून वन विभागात प्राण्यांसाठी पाणवठे पाणी टँकर सोडण्यात आले जिओ और जिनेदो अहिंसा परमोधन त्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न करत आभाळमाया ग्रुप यांनी मुनिवर्य श्री सत्यकांत विजयजी महाराज यांच्या आशीर्वादाने उपस्थित मान्यवर श्री श्वेतांबर जैन मूर्तीपूजक संघ दिलीप दोशी ॲडवोकेट पीटी गांधी जयेंद्र मोदी प्रवीण मुथा मेहुल दोशी केवल मोता जिगर ओसवाल श्री स्थानकवासी जैन समाजच्या वतीने दिलीप धोका ललित किशोर कोठारी जवाहर कटारिया तसेच श्री दिगंबर जैन समाजच्या वतीने किशोर शहा पद्मकुमार मेहता गौरव कोठादिया संजय संघवी धवल वाघोलीकर राहुल गांधी विशाल वडूजकर सह तिन्ही समाजाचे अनेक मान्यवर उपस्थित होते तसेच अतिथी भाऊच्या स्वरूपात लाभलेले माननीय खासदार सुप्रिया सुळे माननीय जय अजित पवार सदाशिव सातव ऍडव्होकेट संदीप गुजर जय पाटील सत्यप्रत काळे जवाहर वाघोलीकर सचिन सातव वनिता बनकर यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती